Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
संपूर्ण महाराष्ट्रभर पडत असलेल्या पावसामुळे अनेक नद्यांना पूर आलेला आहे. आळंदीमध्ये अशाच पद्धतीचे इंद्रायणी काठी पूर आल्याने अनेक त्या पुराबरोबर घाण कचरा वाहून या ठिकाणी आजूबाजूला जमा झाल्याने या इंद्रायणी काठी आळंदी देवस्थानने तात्काळ लक्ष देऊन या ठिकाणची स्वच्छता करावी, जेणेकरून नागरिक व भक्तगणांना याचा त्रास होणार नाही याचा विचार करावा आणि तात्काळ साफसफाई करावी अशी मागणी सो Solapur J R न्यूजचे प्रतिनिधी विठ्ठलभाऊ वनमारे यांनी आळंदी देवस्थान प्रशासनाकडे केली आहे.
आळंदीमध्ये ज्ञानेश्वरीच्या पालखीचं जो पंढरपूरला प्रस्थान झाला होता आषाढी एकादशीनिमित्त, ते पुन्हा आज आपल्या समाधीस्थळी पुन्हा येत असून या ठिकाणी आम्ही दर्शनासाठी आलो असता जे नुकताच पुराचं पाणी या परिसरात भेटलेलं आहे, तो त्या ठिकाणी जे दुर्गंधी, त्या ठिकाणी जो कचरा हे खूपच जास्त आहे. ते आळंदीच्या प्रशासन असेल त्यांनी तात्काळ त्या नदी परिसरातील जे गाळ आहे, कचरा आहे ते तात्काळ स्वच्छ करावी, जेणेकरून या परिसरातले पावित्र्य टिकून राहील असं मला वाटतं.